ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊसतोड कामगार पुरवतो म्हणून बेळंकी येथील शेतकऱ्याची 11 लाखाला फसवणूक, मिरज ग्रामीण पोलिसात एकावर गुन्हा दाखल. ऊस तोडणी कामगार पुरवतो म्हणून आश्वासन देऊन प्रत्येक वर्षी ऊस गाळप हंगामामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होत असल्याच्या घटना घडत आहेत. आज पुन्हा अशी घटना समोर आली असून बेळंकी येथील एका शेतकऱ्याला ऊस तोडणी कामगार पुरवतो म्हणून 11 लाख रुपयांचा गंडा आर्णी धाराशिव येथील एकाने घातला आहे. बेळंकी येथील शेतकरी संभाजी वसंत रणदिवे, वय वर्ष 48, यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिली आहे.
किरण बालाजी कुराडे, वय 26, राहणार आर्णी धाराशिव याने संभाजी रणदिवे यांना ऊसतोड कामगार पुरवतो असं आश्वासन दिलं होतं. याबद्दल रणदिवे यांनी कुराडे याला रोख रक्कम आणि ऑनलाईन अशी 11,07,000 रुपये दिले होते. पैसे घेऊनही कुराडे यांनी कामगार पुरवले नाहीत. आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी किरण कुराडेवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.